लोकांचे सल्ले घ्या कारण ते फुकट असतात, पण निर्णय मात्र स्वतःचे घ्या कारण ते अनमोल असतात आणि जर निर्णय चुकला तर फार मोठी किंमत मोजावी लागते. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर बरेच स्टुडंट ज्या विषयाने खूप त्रस्त असतात, ज्या गोष्टीचं टेन्शन असतं ते म्हणजे कुठल्याही बाबतीमध्ये घरातल्यांना convince कसं करायचं. बऱ्याचदा मुलींच्या बाबतीत हे घडतं की घरातले सपोर्ट करत नाहीत, म्हणतात बस झालं आता शिक्षण, तू यापूर्वी एक्झाम दिली आहे, रिझल्ट नाही आला, आता तुझ्या लग्नाचं बघायचं आहे, कारण बाकीचे रिलेटिव्ज खूप प्रेशराईज करतात. मुलांच्या बाबतीतही खूप वेळा सांगितलं जातं की कुठलं तरी काम बघ, तयारी बस कर आता. आणि मग अशा वेळेला होतं की मुलांना नाही समजत की कसं सांगावं घरातल्यांना समजून की मला एक तरी संधी द्या. त्यात जर तुम्ही मॅरिड असाल तर आणखीच जास्त प्रॉब्लेम असतात, कारण आफ्टर मॅरेज फॅमिलीला convince करणं हे as compare to before marriage थोडंसं डिफिकल्ट असतं. आणि मग खूप स्टुडंट जे आहेत म्हणजे 100 डेजमधले असतील किंवा इतरसुद्धा मला पर्सनल मेसेज करून विचारतात की मॅम अशी अशी सिच्युएशन आहे, काय करू. जसं की मला एका स्टुडंटनी माझ्या विचारलं होतं की तिची बहीण API आहे ऑलरेडी आणि फॅमिलीमध्ये आईवडिलांचा तिला सपोर्ट आहे शिक्षणासाठी, बट तिच्या बहिणीचं असं म्हणणं होतं की ही नाही पास होणार किंवा हिला जर MPSC crack करायची आहे तर हिनी म्हणजे 4-4 5-5 एका सब्जेक्टचे 4-4 5-5 रेफरन्स बुक जे आहे ते रीड केले पाहिजे, 12-12 13-13 तास अभ्यास केला पाहिजे, तरच हिचा रिझल्ट येईल, अदरवाईज येणार नाही. त्यापेक्षा बेटर आहे की हिचं वय वाढते, तुम्ही लग्न करून टाका. आणि ती म्हटली की मला समजतच नाही की जेव्हा माझे आई वडील मला शिकवायला तयार आहेत, बाकीचे लोक का असं करतायत. आता याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट होती की तिच्या आईवडिलांचा तिला सपोर्ट होता, पण असे खूप स्टुडंट मला भेटतात की ज्यांची फॅमिली सपोर्ट नाही करत. अर्थात फॅमिली त्यांच्या ठिकाणी योग्य असते, कारण ते तुमच्या एका सेफ सेक्युअर भविष्यासाठी विचार करत असतात. त्यांना असं वाटत असतं की तुमचं भविष्य सेक्युअर झालं पाहिजे, असं नको व्हायला की तुम्ही त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकून पडलाय आणि आयुष्यातली कितीतरी मौल्यवान वर्ष तुमची निघून गेली. सो त्यांना आपण चुकीचं म्हणू शकत नाही. पण आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला इतकं तरी सांगेन की एखादी गोष्ट समोरच्याला कशा पद्धतीने तुम्ही सांगू शकता की ज्याच्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होणार नाही किंवा फार कमी होईल झालाच तर, आणि समोरच्या व्यक्तीला तुमचं बोलणं जे आहे ते समजेल, म्हणजे तुम्ही convince कसं करू शकता समोरच्या व्यक्तीला. कारण माझ्या बाबतीत एक गोष्ट मी एक्सपिरियन्स केलेली आहे, most of the time, 100% नाही but most of the time family members असतील किंवा इतर कुठल्याही ठिकाणी असेल तर मी convince करू शकते समोरच्या व्यक्तीला. तर एक छोटीशी गोष्ट वाचनात आली होती, ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली या निमित्ताने. एक राजा होता, प्रचंड मोठं असं त्याचं राज्य होतं.
आणि एके दिवशी का कोणास ठाऊक पण त्या राजाला असं वाटलं की मला माझं भविष्य जाणून घ्यायचं आहे, माझ्या भविष्यामध्ये काय लिहिलं आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. मग त्या राजाने तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आपल्या दरबारामध्ये की मला असा माणूस पाहिजे, असा ब्राह्मण, असा ज्योतिषी पाहिजे की जो माझं भविष्य ॲक्युरेट सांगू शकेल. मला जाणून घ्यायचं आहे की माझ्या भविष्यामध्ये नक्की काय घडणार आहे. एक खूप नावाजलेले ज्योतिषी किंवा ब्राह्मण म्हणा, ते त्या राजाच्या दरबारामध्ये आले, ज्यांनी आत्तापर्यंत जी भविष्यवाणी केली होती ती कधीच खोटी ठरली नव्हती. आणि अर्थातच त्या ब्राह्मणाला त्या गोष्टीचा अभिमानही होता की माझी भविष्यवाणी कधीही खोटी ठरत नाही. त्या ब्राह्मणाने, त्या ज्योतिषाने राजाचा हात जो आहे, हस्तरेषा पाहिला, त्याची कुंडली पाहिली, सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि त्याच्या कपाळावरती आठा उमटल्या आणि त्याने राजाला सांगितलं की महाराज, तुमचं भविष्य जे आहे ते मी पाहिले आणि तुमच्या भविष्यामध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही तुमच्या फॅमिलीमधल्या, तुमच्या कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू पाहणार आहात. अर्थातच आपल्या कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू होणार आणि आपण तो पाहणार हे ऐकून राजाला निश्चितच ते आवडलेलं नव्हतं, आवडणारही नव्हतं. आणि राजाने त्या ब्राह्मणाला, त्या ज्योतिषाला शिक्षा द्यायची ठरवलं आणि त्याला जेलमध्ये टाकलं. पण त्याला जेलमध्ये टाकल्यानंतर सुद्धा राजा अस्वस्थ होता, कारण त्याचं मन लागत नव्हतं की यांनी अशी कशी काही भविष्यवाणी सांगितली, मला दुसरा ज्योतिषी पाहिजे जो मला अगदी अचूकपणे माझं भविष्य सांगू शकेल. आणि मग परत राजाने सूचना दिल्या की दुसरा ज्योतिषी शोधून आणा. दुसरा ज्योतिषी आला. त्या ज्योतिषाने पुन्हा त्या राजाच्या हस्तरेषा पाहिल्या, त्याचबरोबर त्याची जी कुंडली आहे त्याचा अभ्यास केला आणि सगळं केल्यानंतर त्या ज्योतिषाला सुद्धा कळलं की पहिल्या ज्योतिषाने किंवा ब्राह्मणाने जे काही भविष्य सांगितलेलं होतं ते अगदी खरं होतं, त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नव्हतं. पण हा ज्योतिषी थोडासा हुशार होता. याने राजाला असं सांगितलं की महाराज, तुमच्या कुटुंबामध्ये सर्वात मोठी जीवनरेषा तुमची आहे, तुम्ही खूप जास्त चांगलं आयुष्य जगणार आहात, तुमच्या फॅमिलीतल्या कुठल्याही सदस्यापेक्षा तुम्ही जास्त कालावधीसाठी तुमचं आयुष्य जगू शकणार आहात. हे ऐकून राजा खुश झाला, कारण त्याला काहीतरी चांगलं ऐकायला मिळालेलं होतं. आणि राजाने त्या दुसऱ्या ज्योतिषाला खूप सगळी बक्षिसं देऊन, खूप सगळे हिरे जवाहर देऊन त्याची पाठवणी केली. भविष्य तेच, पण सांगण्याची पद्धत वेगळी होती. दोन्हीही ज्योतिषांनी जी गोष्ट सांगितली किंवा जे भविष्य सांगितलं त्याचा अर्थ एकच निघत होता, पण सांगण्यासाठी त्यांनी ज्या शब्दांचा वापर केला त्याच्यामुळे त्यांना मिळालेलं जे फळ होतं किंवा जे बक्षीस किंवा शिक्षा होती ती वेगवेगळी होती. आपल्या लाईफमध्ये सुद्धा जेव्हा आपल्या फॅमिलीमध्ये आपल्याला कोणीतरी विचारतं एखादी गोष्ट, तेव्हा आपण कुठल्या शब्दांचा वापर करतो ही फार महत्त्वाची गोष्ट असते. म्हणजे मी खूप वेळा पाहते की मुलांना सहज जरी आई वडिलांनी विचारलं की कधी होणार आहे तुझी परीक्षा, उदाहरणार्थ राज्यसेवेची एक्झाम आहे, 2 वेळा पोस्टपोन झाली आहे, ठीक आहे, मग सुरुवातीला जेव्हा एखादा स्टुडंट राज्यसेवेची तयारी करत असेल, त्याला विचारलं की कधी होणार आहे, त्याने एक ठराविक डेट, ज्यावेळेला डेटच नव्हती एक्झामची, त्यांनी अज्युम करून सांगितलं असेल की जसं प्रत्येक वर्षी फेबमध्ये किंवा एप्रिलमध्ये होते त्या पद्धतीने त्यांनी डेट सांगितली. बट ती एक्झाम नाही झाली. नंतर विचारलं, अरे बरं पुढे गेली, कधी होणार आहे? परत मुलांनी व्यवस्थित सांगायला पाहिजे. पण आपल्याकडे एक पद्धत आहे की आई वडिलांनी असा प्रश्न विचारता क्षणी माहिती नाही अंगामध्ये कशाचा संचार होतो की त्यांना आपण सरळ तोंडाने उत्तरच देत नाही. त्यांच्या कुठल्याही गोष्टीला आपण कधीही शांतपणे रिस्पॉन्स देत नाही. ज्यावेळेला आपण अपयशी होतो तेव्हासुद्धा आपली सेम कंडिशन असते. जरी आपली फॅमिली आपल्यासोबत असेल, आपल्याला सपोर्ट करत असेल, तरीसुद्धा आपण त्यांच्यासोबत बोलताना अशा पद्धतीची भाषा वापरतो, अशा प्रकारचे शब्द वापरतो की ज्याच्यामुळे त्यांनी तुम्हाला समजून घेण्याऐवजी त्यांचा तुमच्यावरचा विश्वास डळमळीत व्हायला लागतो. आणि मग नंतर आपणच स्वतः तक्रार करतो की माझी फॅमिली मला सपोर्ट करत नाही, माझ्या फॅमिलीमधले लोक मला समजून घेत नाहीत, माझ्या फॅमिलीमधल्या लोकांना माझी काहीच पडलेली नाही आहे. एक उदाहरण देईल. माझ्याच ओळखीच्या एका मुलीने सुसाईड अटेम्प्ट केलं कारण तिचा रिझल्ट गेला. आता रिझल्ट गेल्यानंतर जेव्हा तिने सुसाईड अटेम्प्ट केलं, फॉर्च्युनेटली ती बचावली त्याच्यातून. त्याच्यानंतर तिच्या आईने तिच्यासोबत ती अशा पद्धतीने खंबीरपणे उभी राहिली तिच्यामागे की तिची आई पूर्ण फॅमिलीशी लढली तिच्यासाठी. म्हणजे अगदी त्या मुलीच्या वडिलांशी पण ती 2-3 महिन्यांसाठी बोलली नाही तिची आई, कारण माझ्या मुलीची मानसिकता एवढी ही झालेली, म्हणजे मानसिक खच्चीकरण एवढं झालेलं की तिला मानसिक आधाराची गरज आहे आणि तुमची एक्झाम आणि तुमच्या एक्सपेक्टेशन्स तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, मला माझ्या मुलीला याच्यातून सफर करू द्यायचा नाही आहे. पण त्याच वेळी मी समजू शकते कदाचित ती मुलगी खरंच इतक्या बॅड कंडिशनमध्ये असेल की तिची कोणाला समजून घेण्याची इच्छा नसेल किंवा ती मानसिकता नसेल. पण ज्यावेळेला एखादी व्यक्ती आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे त्यावेळेला सुद्धा जर आपण त्या व्यक्तीला कुठल्याही गोष्टीसाठी ब्लेम करत असू आणि त्या व्यक्तीसोबत आपण जर व्यवस्थितपणे कम्युनिकेट करत नसू, आपल्याला जे काही सांगायचं ते जर आपण सांगू शकत नसू, तर अर्थातच ही गोष्ट कुठेतरी आपल्यातली कमतरता आहे, आपल्यातला कमीपणा आहे. आणि आपल्याला एक खूप वाईट सवय असते, आपण स्वतःमध्ये असणारी कमतरता कधीही स्वीकारत नाही, कधीही मान्य करत नाही, आपल्याला ते दुसऱ्यावरती लादायचं असतं. सो इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये असा, माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट गोष्ट कुठली असेल तर ती असते राग. या रागाच्या भरामध्ये आपण ज्या पण गोष्टी करतो ना त्या गोष्टीतून कधीच काहीच चांगलं आपल्याला मिळत नसतं. त्याच्यामुळे आयुष्यात कुठल्याही गोष्टीवरती ताबा ठेवायचा असेल ना तर स्वतःच्या रागावरती ठेवायला शिका. आणि दुसरं, बोलताना शब्दांची निवड खूप काळजीपूर्वक करा. जर तुम्हाला कुठल्याही क्षणी असं वाटत असेल की माझी फॅमिली मला सपोर्ट करत नाहीये, तर त्यांच्यावरती उलट भडकण्यापेक्षा आणि त्यांना उलट उत्तर देण्यापेक्षा त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करा की तुमचा ॲक्च्युली प्लॅन काय आहे.
तुमच्या फॅमिलीमधले लोक त्याच्यामधले रिस्क फॅक्टर पाहतील की इथे रिस्क आहे, तू अशा पद्धतीने आणखी इथे एवढा वेळ घालवलास तर पुढे कदाचित असं होईल, कदाचित याच्यातून तुझं करिअर जे आहे ते पण बाजूला राहील, तुझं वय वाढत चाललंय. हा त्यांचा एक कन्सर्न असतो, जेन्युइन कन्सर्न असतो. पण आपण काय करतो ना, त्यांना समजून नाही घेत, आपलं आपलंच चालू असतं, आपल्या आपल्या विश्वात आपण असतो. सो कधीतरी त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी गोष्टींकडे पहा आणि मग तुम्हाला जे म्हणायचं आहे ते शांतपणे त्यांच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करा. ते निश्चितपणे ऐकतील. बऱ्याच वेळेला खूप सगळे प्रॉब्लेम्स, खूप सगळे वाद, खूप सगळी भांडणं याचं मूळ कारण असतं ते म्हणजे कम्युनिकेशन नीट होत नाही, संवादच नसतो. आणि मग तो संवाद न झाल्यामुळे प्रत्येकजण आपल्या आपल्या गोष्टी मनामध्ये अज्युम करतो. जसं की माझा आणि तुमचा संवाद नाही झाला, मी माझ्या गोष्टी अज्युम करते, तुम्ही तुमच्या गोष्टी अज्युम करताय आणि त्याच्यामध्ये गैरसमज वाढत जातात. एकमेकांबद्दल किंवा एकमेकांचे जे विचार आहेत ते कधीच एकमेकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि मग आपलं टेन्शन वाढत जातं. सो ते जर टेन्शन वाढवायचं नसेल तर बोलायला शिका आणि बोलताना योग्य शब्दांचा वापर करायला शिका. खूप सगळ्या गोष्टी आणि खूप सगळे प्रॉब्लेम्स लाईफमधले जे आहेत ते तिथेच तुमचे सुटतील. हा विचार तुम्हाला पटला असेल अशी आशा आहे, कारण खूप जण या सिच्युएशनमधून जात आहेत मला माहिती आहे आणि खूप जण माझ्यासोबत बोलतात सुद्धा याबद्दल आणि कुठेतरी थोडंफार मला जमतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. कारण मी ज्या पद्धतीने बोलते किंवा एखादी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते तर समोरची व्यक्ती convince होते, हा माझा एक्सपिरियन्स आहे most of the time. So त्या गोष्टीची तुम्हाला सुद्धा हेल्प होईल असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ घेऊन आले. जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत काय आहे याबाबतीत हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.